विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक कम्युनिटी वर्क यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला परीक्षेसाठी मदत होईल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, समुदाय कार्याचा मुख्य उद्देश काय असतो? या ठिकाणी चार ऑप्शन आहेत. आपण ऑप्शन रीड करा आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर समुदाय कार्याचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे ऑप्शन सी, समुदायाच्या गरजा पूर्ण करणे. पुढील प्रश्न, समुदाय कार्यात सहभागी असलेल्या व्यक्तीस काय म्हणतात? तर लक्षात घ्या, समुदाय कार्यात सहभागी असलेल्या व्यक्तीस ऑप्शन सी, समुदाय कार्यकर्ता म्हणतात. पुढील प्रश्न, समुदाय कार्यात पार्टिसिपेटरी अप्रोच म्हणजे काय? तर समुदाय कार्यात पार्टिसिपेटरी अप्रोच म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी, लोकांचा सक्रिय सहभाग. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात SWOT चे पूर्ण रूप काय आहे? तर समुदाय कार्यात स्वॉटचे पूर्ण रूप जे आहे ते आहे option B, strength, weakness, opportunity and threat. यानंतर पुढील प्रश्न, शाश्वत विकास म्हणजे काय? तर आपल्याला अजून टाईम हवा असेल तर आपण व्हिडिओला पॉज देखील करू शकता. तर शाश्वत विकास म्हणजेच ऑप्शन सी, पर्यावरण, समाज आणि अर्थव्यवस्थेचा समतोल विकास. पुढील प्रश्न, समुदाय कार्याची एक महत्त्वाची पायरी कोणती आहे? तर समुदाय कार्याची एक महत्त्वाची जी पायरी आहे ती आहे ऑप्शन सी, गरज ओळखणे आणि मूल्यांकन करणे. पुढील प्रश्न, समुदायात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी कोणती योजना उपयुक्त आहे? मनरेगा, जलजीवन मिशन, स्वयंसहायता गट की उज्ज्वला योजना? तर लक्षात घ्या, समुदायात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी जी महत्त्वाची योजना जी आहे ती आहे ऑप्शन सी, स्वयंसहायता गट. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्य कोणत्या प्रकारचे काम आहे? तर समुदाय कार्य हे ऑप्शन सी, सामूहिक प्रकारचे काम आहे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे काय? तर कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे ऑप्शन बी, लोकांचे कौशल्य आणि ज्ञान वाढवणे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्य करताना कोणती गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे? तर समुदाय कार्य करताना सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे ऑप्शन सी, संवाद व समन्वय.
पुढील प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, लक्षात घ्या, याकरता आपण 1800 प्रश्न 20 ऑनलाईन टेस्ट तयार केले आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 299, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये मटेरियल भेटेल. या ठिकाणी तुम्हाला MSW 200 हा कोड याच ठिकाणी यूज करायचा आहे. 200 रुपये ऑफ होऊन जाईल, फक्त 99 रुपयामध्ये भेटेल. तर या ऑफरचा नक्कीच लाभ घ्या. या ठिकाणी 1800 प्रश्नांचे PDF भेटेल. टॉपिक वाईज तुम्हाला 20 ऑनलाईन टेस्ट भेटेल आणि 100 प्रश्नांच्या, जसे परीक्षेत 100 प्रश्न असणार आहेत तशा 2 मॉक टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर प्रोव्हाइड केला आहेत. जर आपल्याला हा कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सोबत DMERचा नॉन टेक्निकलचा देखील आपल्याकडे कोर्स आहे, तो देखील तुम्हाला फक्त 400 रुपयामध्ये भेटेल. त्यामध्ये 18,000+ प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड केले आहेत. जेव्हा तुम्ही Application download करून कोर्सच्या कंटेंटमध्ये जाल तर तुम्हाला ज्या फ्री टेस्ट आहेत, फ्री PDF आहेत त्या तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर परचेस करायचं की नाही हा डिसिजन तुम्ही घेऊ शकता. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात कोणती संस्था सहकार्य करते? तर कोणती संस्था सहकार्य करते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी युनिसेफ. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक समावेश म्हणजे काय? तर सामाजिक समावेश म्हणजे ऑप्शन बी सर्वांना समान संधी देणे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यासाठी सर्वप्रथम कोणती प्रक्रिया केली जाते? तर लक्षात घ्या, समुदाय कार्यासाठी सर्वप्रथम ऑप्शन सी गरज मूल्यांकन ही जी प्रक्रिया आहे ती केली जाते. यानंतर पुढील प्रश्न, सामुदायिक नेतृत्व कोणत्या प्रकारचे असावे? तर लक्षात घ्या, सामुदायिक नेतृत्व जे आहे ते ऑप्शन सी सहभागी स्वरूपाचे असावे. पुढील प्रश्न, समुदाय कार्याचे मूलभूत तत्व कोणते आहे? तर समुदाय कार्याचे मूलभूत जे तत्व आहे ते आहे ऑप्शन बी सहभाग. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात प्रॉब्लेम ट्री ॲनालिसिस वापरण्याचे कारण काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी समस्यांचे मूळ समजणे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्याची प्रभावी पद्धत कोणती आहे? तर समुदाय कार्याची जी प्रभावी पद्धत जी आहे ती आहे ऑप्शन बी जागरूकता मोहीम. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात ICTचा उपयोग का केला जातो? तर समुदाय कार्यामध्ये ICTचा जो उपयोग आहे तो माहिती प्रसारासाठी केला जातो. पुढील प्रश्न, समुदाय कार्यासाठी नीड असेसमेंटचे महत्त्व काय आहे?
तर लक्षात घ्या, समुदाय कार्यासाठी नीड असेसमेंटचे जे महत्त्व आहे ते आहे ऑप्शन बी, गरजांची ओळख करून घेणे. यानंतर पुढील प्रश्न, कोणती संस्था ग्रामीण समुदायासाठी कार्य करते? तर ती जी संस्था आहे ती आहे ऑप्शन बी, नाबार्ड. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात ॲडव्होकेसी म्हणजे काय? तर समुदाय कार्यात ॲडव्होकेसी म्हणजे ऑप्शन बी, लोकांच्या हक्कांसाठी आवाज उठवणे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात कोणती प्रक्रिया सतत चालू असते? तर लक्षात घ्या, समुदाय कार्यात ऑप्शन क्रमांक सी, संवाद आणि सहभाग ही जी प्रक्रिया आहे ती सतत चालू असते. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यासाठी ग्रामसभाचे महत्त्व काय? तर ते आहे ऑप्शन सी, निर्णय प्रक्रिया पारदर्शक बनवणे. पुढील प्रश्न, समुदायात महिलांना सशक्त करण्यासाठी कोणती कृती उपयुक्त ठरते? तर लक्षात घ्या, समुदायात महिलांना सशक्त करण्यासाठी ऑप्शन बी, महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणे ही जी कृती आहे ती उपयुक्त ठरते. पुढील प्रश्न, सामुदायिक सहभाग वाढवण्यासाठी कोणती कृती केली जाते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी, चर्चेचे मंच तयार करणे. यानंतर पुढील प्रश्न, कोणती योजना ग्रामीण कार्यासाठी आरोग्यासाठी कार्य करते? तर ती आहे ऑप्शन डी, दोन्ही बी आणि सी म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि आयुष्यमान भारत. पुढील प्रश्न, समुदाय कार्यातील मॉनिटरिंग म्हणजे काय? तर समुदाय कार्यातील मॉनिटरिंग म्हणजे ऑप्शन बी, सतत निरीक्षण व प्रगती करणे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात स्टेक होल्डर म्हणजे कोण? तर समुदाय कार्यात स्टेक होल्डर म्हणजेच ऑप्शन बी, प्रकल्पात संबंधित सर्व लोक. पुढील प्रश्न, समुदाय कार्याचा एक भाग म्हणजे? तर समुदाय कार्याचा एक भाग म्हणजे ऑप्शन क्रमांक सी, सामुदायिक समस्या सोडवणे. पुढील प्रश्न, समुदाय कार्याचा दीर्घकालीन फायदा कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन बी, समुदायात स्वयंपूर्णता. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट, जे मी तुम्हाला मटेरियल देत आहेत त्यामध्ये क्वालिटी असे 1800 प्रश्न असणार आहेत. तुम्ही 2 ते 3 तासामध्ये त्याचे संपूर्ण रिव्हिजन करू शकता. त्यानंतर सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट द्या, त्यातून तुम्हाला कळेल की आपला कोणता टॉपिक वीक आहे. त्यानंतर परत तो टॉपिक तुम्ही त्या ठिकाणी PDFमधून रीड करू शकता. त्यानंतर ज्या फुल मॉक टेस्ट आहेत परीक्षेच्या आधी ते तुमच्या टाईमनुसार तुम्ही त्या अटेम्प्ट करायचे आहे. लक्षात घ्या, ते जे महत्त्वाचं जे टायमर आहे ते टायमर खूप महत्त्वाचं आहे की त्या टायमात आपण त्या टेस्ट सॉल्व्ह करू शकतो की नाही.
तर सेल्फ हेल्प ग्रुपचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांना एकत्र आणून बचत व कर्ज सुविधा. यानंतर पुढील प्रश्न, कम्युनिटी एम्पॉवरमेंट म्हणजे काय असते? तर कम्युनिटी एम्पॉवरमेंटमध्ये ऑप्शन क्रमांक बी, लोकांना निर्णय प्रक्रियेत सामील करणे हे असते. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. समुदाय कार्यातील ॲक्शन प्लॅन म्हणजे काय? तर समुदाय कार्यातील ॲक्शन प्लॅन म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी, ठोस कार्यवाहीची रूपरेषा. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात रिसोर्स मॅपिंगचे उद्दिष्ट काय आहे? तर समुदाय कार्यात रिसोर्स मॅपिंगचे जे उद्दिष्ट आहे ते ऑप्शन बी, समुदायातील उपलब्ध संसाधनांची माहिती मिळवणे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता घटक प्रभावी समुदाय कार्यासाठी आवश्यक नाही? तर तो जो घटक आहे तो आहे ऑप्शन सी, गुप्तता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला समाजसेवा अधीक्षक तांत्रिक प्रश्न संच हवा असेल तर नक्की Application download करून कोर्स परचेस करायचा आहे. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.